अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये भजन, नाटक असो किंवा चित्रपटामध्ये ढोलकीच्या तालावर नृत्य व गायन करीत असताना आपण सर्वांनी बघितले असेल. सर्वाधिक महत्त्वपूर्ण वाद्य म्हणून ढोलकीची ओळख आहे. विविध लाकडांच्या ढोलक्या बाजारातील मोठमोठ्या दुकानांमध्ये किंवा मॉलमध्ये थाटलेल्या दिसून येतील. मात्र कागदी पृष्ठापासून मोठ्या प्रमाणावर ढोलक्या बनविल्या जातात आणि बाजारामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर त्याला मागणी आहे. हुबेहूब लाकडासारख्या दिसणाऱ्या ढोलक्या बघून आपण सुद्धा आश्चर्यचकित होऊ. आपणही या ढोलक्यांना लाकडांच्याच समजू, यात मात्र शंका नाही. या ढोलक्या बनवतात तरी कशा हे बघूया. रेशमच्या कारखान्यामध्ये रेशम गुंडाळण्याकरिता पृष्ठाच्या लहान मोठ्या पुंगळ्यांचा वापर केला जातो. विणकाम करणाऱ्या लोकांकडे रेशीम वापरल्यानंतर या पुंगळ्या शिल्लक राहतात. या रिकाम्या पुंगळ्या ढोलक्या बनविणारे लोक विकत घेतात. दोन मोठ्या पुंगळ्या एकमेकांना जोडून बाहेरून त्याला रंग देऊन पॉलिश केलं जातं. विड्याच्या पानाला लागणाऱ्या काथाला भिजवून त्याला गरम केलं जातं. यामध्ये सोडा टाकून त्याचा रंग तयार केला जातो. हुबेहूब लाकडाच्या रंगासारखा रंग तयार होतो. या पुंगळ्यांना काथ्याच्या रंगाने रंगविल्या जातं आणि जनावरांच्या चामड्याचे पाते तयार करून ढोलक्यांवरती चढविली जाते. हल्ली भोपाळची वीस ते पंचवीस लोकांची चमू अशा ढोलक्या तयार करीत असताना परतवाडा येथील अंजनगाव थांब्यानजीक दिसून येईल. ढोलक्या तयार करणे आणि तयार झाल्यानंतर त्या नजीकच्या गावांमध्ये विकणे हा या चमूंचा मुख्य उद्योग आहे. सुमारे एकशे पन्नास रुपये ते पाचशे रुपयापर्यंत या ढोलकीची किंमत ही ठरविली जाते. लखलख तापणाऱ्या उन्हामध्ये झाडाच्या सावलीत दिवसरात्र काबाड कष्ट करून उदरनिर्वाह करणाऱ्या या चमूची सुद्धा कमालच समजावी. S N news network Paratwada व विदर्भ न्यूज अमरावतीकरिता पंकज साबू यांचा हा आगळा वेगळा वृत्तांत.